भारी वाटलं आणि खूप छान वाटलं.
सो गुड मॉर्निंग गाईस, तुमचं स्वागत आहे दुसऱ्या व्लॉगमध्ये. आणि आजचा दिवस दुसरा आणि आपण रायगडवरनं निघालो आहे, गाडीवर बसलो आहे आणि एक गाडी पुढे आहे. तर आजचा दिवस आहे तो आपण जाणार आहेत गणपतीपुळेला. खाल वरती जाम गरमी होती म्हणून हेल्मेट नव्हता घातला, खालती येऊन हेल्मेट घातलं, आता घालतो आणि मग निघतो. तर थांबा, तुम्हाला हेल्मेट घालून भेटतो. तर गाईस आता हेल्मेट वगैरे घातलेलं आहे मी आणि रेडी सगळे इकडे आपले मनीषा आणि भाऊजी. तर चला आता डायरेक्टली नाश्त्याच्या इथंच भेटू तुम्हाला आणि पुढे काय नजारे दिसतील तुम्हाला दाखवतो. सो गाईज आता आम्ही ना पोचलोय, खेडच्या पुढं आलोय आणि नाश्ता करायला थांबलोय.
मी ग्रुपला मुद्दा फोटो टाकले.
सगळे नाश्ता करतायत, पण नाश्ता करू आणि मग पुढे जाऊ.
फोटो मस्त आलेत ना.
एवढा डेंजर का पूर्ण हेल्मेट आहे ना पूर्ण याच्यामध्ये धुक्यामध्ये भरलेला, पाणी बिणी. आणि बघ आपला गोप्रो आहे ना थोडंसं काहीतरी झालं, चालूच होत नाहीये. ब्लॅकआउट दिसते, डिस्प्ले चालू होतोय मग फक्त ब्लॅकआउट दिसतोय, काय माहिती काय प्रॉब्लेम आहे.
तर चला पहिले खाऊ आपण आणि मग जाऊ पुढे.
A few minutes later.
तर गाईज आता आहे ना आमचा नाश्ता वगैरे झालेला आहे. तर आणि आपल्या गाडीने आजपर्यंत साथ दिलेली आहे मस्तपैकी, कारण का स्कूटी एवढे लांब घेऊन आहे ना म्हणजे जरा रिस्की असतं ना, पण मस्त चालली एकदम रफ टफ, काहीच अजूनपर्यंत काहीच आहे नाही आणि पुढे पण नको. तर आता आपण नाश्ता विष्टा झालाय, तर कॉफी बिफी पिऊ आणि मग निघू आपण. ठीक आहे, यांचा नाश्ता चालू आहे इकडे आणि मग निघू आपण. चला तर गाईज कॉफी आलेली आहे आणि भाऊजी चहा पित आहेत आणि मस्त कॉफी पितो आणि मग आपण डायरेक्टली मी आता इथून पुढे आपल्याला जायचं आहे संगमेश्वरला. तर संगमेश्वरला भेटतो, तिथे काय आहे ना तिथे मी गेल्यावर सांगेन. चला तर गाईज आता आम्ही येऊन पोचलोय डायरेक्टली संगमेश्वर मंदिराच्या इकडे. हे बघा इथे काय काय आहे ना मी तुम्हाला दाखवतो सगळं. म्हणजे हा संगमेश्वर मधला कर्णेश्वर देवस्थान आहे, हा कर्णेश्वर मंदिर बोलतात, महादेवांचं एक पुरातन मंदिर आहे. तर हा बघा, आणि इथे काय काय मंदिर आहेत ना मी तुम्हाला एक एक करून दाखवतो. तर अगोदर इथे कर्णेश्वर देवस्थान आहे, त्याचं दर्शन घेऊ आपण. हे बघा इकडे समोर इथे आहे ना आपला गणपती बाप्पाचं मंदिर आहे, आतमध्ये अजून मूर्ती आहेत. इथे काय नाही पण मेन मंदिर हा बघा हा मागचा आहे. तर चला इकडे जाऊ.
या ठिकाणी भावपूर्ण भक्तिपूर्ण दर्शन घेतले, कनेशन पूजा केली, प्रार्थना केली, मान्य करून घ्या. सुख शांती समृद्धी आनंद लाभून दे. जे काही तुमच्या मनात इच्छा आहेत, मनोकामना आहेत, संकल्पना आहेत, त्या पूर्ण करा. गुरुदेव दत्त. फोटो काढा तरी चालेल ना, फोटो काढा.
माहिती सांगतो घ्या. म्हणून श्रीपास कोणती कुंतीपुत्र कर्ण, कर्णाचं कर्णेश्वर, पांडवांचा मोठा भाऊ. पाच पांडवांची पाच ठिकाणी पाच ताट आहेत बघा. आता इथून वीस किलोमीटर शृंगारपूर गाव आहे, ती समांची सासरवाडी, येसुबाईंचं माहेर. छत्रपती संभाजी शिवाजी आले की खाली संगमेश्वर मंदिर, त्या संगमेश्वर मंदिरची या मंदिरची पूजापाठ करायची. आणि पुतळा आहे ना तिथे संभाजींना पकडलं, अटक केली, कैद केली आणि इथून तुळापूरला नेलं. पुण्यापासून सतरा किलोमीटर आळंदीजवळ वडूबुद्रुक तुळापूर गाव आहे आणि तिथे एक संगम आहे भीमा बाबा इंद्रायणीचा, तिथे समाजाची हत्या झाली, तिथे समाधी आहे. आणि इथून चाळीस किलोमीटर मार्लेश्वर आहे, ते पण बघा. ओम नमः पार्वती पदे हर हर महादेव गुरुदेव. फोटो काढला ना तुम्ही?
तर मित्रांनो मस्तपैकी दर्शन झालंय आणि याकडनं पण एक लुक बघा या मंदिराचा. तर या मंदिराचं या मंदिराचा असं महत्त्व आहे की म्हणजे इथे ना आपले जे संभाजी महाराज होते ते इथे पूजा करायला येत होते. आणि इथलं असं अजून एक आहे की म्हणजे एक कुठला तरी यज्ञ होता, तो यज्ञ जर पूर्ण झाला असता, जर जी आपली जी काशी आहे ना, काशी म्हणजे जी काशी आहे ना तिकडे, ती काशी इथे होती. जर य- इथे यज्ञ होणार होता, चालू पण होता, ते काहीतरी कोणीतरी मोडलं ते यज्ञ आणि तो इथला जो काशी होणार होता ना तो नाही झाला, मग तो तिकडे झाला काशी. जर तो इथला यज्ञ पूर्ण झाला असता ना मग हा काशी असता, हा गाव असं झालेलं आहे. आणि आपले संभाजी महाराज आहेत, त्यांना पण पुढे एक ठिकाण आहे, तिथे मी तुम्हाला दाखवतो आता जाताना. तिथे महाराजांचा, संभाजी महाराजांचा पुतळा आहे, तर तिथे पण जाऊ आपण. आणि काय तिथे जाऊ आणि तिथे संभाजी महाराजांना अटक केलं होतं आणि ते पण दाखवतो तुम्हाला. हा मंदिर आहे, मंदिराचं पण एक तुम्हाला पूर्ण थ्री सिक्स्टी व्ह्यू देतो तुम्हाला, एक मिनिट. तर मित्रांनो आता हे बघा हा मंदिर आहे आणि मंदिराच्या मागच्याच बाजूला बघा हा एक छोटा मंदिर आहे. तो आपल्या अख्ख्या भारतामध्ये I think पहिला किंवा दुसरा मंदिर आहे जो की आपल्या सूर्यदेवाचं मंदिर आहे. हे बघा सूर्यदेवाचं मंदिर आहे. तर मित्रांनो आता आपलं कर्णेश्वर मंदिरामधलं दर्शन होऊन आपण आता गणपतीपुळेच्या दिशेने निघालोय आणि तिकडेच जाताना आपल्याला हे संभाजी महाराजांचा जो पुतळा आहे तो दिसतो. आणि याच ठिकाणी आपल्या संभाजी महाराजांना इथे अटक केलेलं मुघलांनी. तर हा बघा हा त्यांचा पुतळा आहे इथे.
मस्त गावकऱ्यांनी मस्त इथला हा ठेवलेला आहे परिसर. तर चला जाऊया आपण पुढे. आता डायरेक्टली मी तुम्हाला गणपतीपुळेलाच भेटेल आणि जर मध्ये काय सीन असतील तर ते मग तुम्हाला दाखवेल. तर चला. तर गाईज फायनली आम्ही पोचलेलो आहे पाच सहा ते साडेसात सात पाच. तर गाईज आम्ही पोचलेलो आहे फायनली गणपतीपुळेला पाच ते सहा तासाच्या जर्नीनंतर. आणि रूम वगैरे घेतलेत बघा मस्त आहे की. तर काय नाही, आता पुढे काय होईल ना, आपल्या दर्शनाला जायचं आहे आणि बीच वगैरे वगैरे काय काय आहे काय काय नाही. आणि अजून तिकडे थोडेसे बीचच्या बाजूबाजूने रोड जातोय पुढे, एक अजून एक ठिकाण आहे, मंदिर आहे वे असं, तर तिथे पण जाऊ आपण जर पॉसिबल झालं तर. नाहीतर मग आपल्या बीचवरच काय पण मस्ती असेल ती आपली तुम्हाला बघायला भेटेल. तर मी आता चेंज करतो आणि मग तुम्हाला भेटतो. ठीक आहे, चला तोपर्यंत मी फ्रेश होतो आणि मग थोड्याच वेळात तुम्हाला भेटतो. Bye bye.
One hour later.
तर गाईज आम्ही मस्त रेडी झालो आहे. आता इकडे आहे ना कॉटसेट घातलेला आहे, पण वरती आम्ही पॅन्ट घातलेली आहे, कारण का मंदिरामध्ये आपल्याला दर्शनाला जायचं आहे. जर एंट्री नसेल कॉटसेटवर तर मग प्रॉब्लेम होईल म्हणून. आणि इकडे भाऊजीने पण कॉटसेट घातलं आहे, पण त्यांनी पण खालती पॅन्ट घातली. आणि हे बघा दोन कशा, आणि दोघांनी सेम सेम घातले. तर चला अगोदर आहे ना आपण जेवायला काहीतरी बघू, जेवण करू अगोदर आणि मग निघू दर्शनाला. ठीक आहे, नाहीतर मग जर हे करत असतील सगळी वॉटर ॲक्टिव्हिटी कुठली तरी तर करू. चला. तर गाईज आता आम्ही आलो आहे जेवणाला. तर इथे आम्ही आता ना मागवले थाळी, चार थाळ्या मागवले व्हेज मस्त आहे की, कारण का आता गुरुवार वगैरे चालू आहेत आणि मी पण तसं खातच नाही. तर व्हेज थाळ्या मागवल्या चार आणि मसाला पापड मस्त आहे की. तर आल्यावर दाखवतो.
ए रात को है ना फ्राइड राइस खाएंगे.
तर गाईज पापड आलेला आहे, मसाला पापड आपण खाऊ.
ट्रेन से जाएंगे.
गाईज जेवण आलेलं आहे, हे बघा, हे मिक्स भाजी आहे, आमटी वगैरे, वरण आणि हे बघा खीर आहे मस्त की, आणि राईस आणि दोन चपात्या आणि पापड. तर मी जेवतो आणि मग तुम्हाला भेटतो थोड्या वेळात, कारण का मला दुसरं काम पण आहे, ते सांगतो नंतर. चला बाय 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 बाय.
तर गाईस आपण आहे ना आतमध्ये चाललोय आता. तर आतमध्ये फोटोग्राफी व्हिडिओग्राफी अलाउड नाही आहे, तर मी तुम्हाला बाहेरच भेटेल डायरेक्ट आल्यावर, ठीक आहे. तर bye.
A few minutes later.
So guys मस्त आहे की आपलं दर्शन झालेलं आहे. आणि हा बघा आपल्या बाप्पाचं मंदिर गणपतीपुळ्याचा बघा, वा कलर द्यायला घेतलाय, म्हणजे बघा ना मस्त असा कलर दिलाय. तर कलरचं काम चालू आहे सध्या. आणि आमची सगळी मंडळी.
जिजू तिकडे बसले.
<laughs> तर चला आम्ही फोटो काढतो आणि मग बीचवर जाऊ आपण. तर गाईज हे बघा आम्ही आता आलोय आपल्या बीचवर आलोय आणि बीचवर किती ऍक्टिव्हिटी चालू आहे बघा. हे बघा हा ड्रॅगन वगैरे, अजून जेट स्की, अजून ते बघा ते आहे ना हा फ्लिप होता असा गोल गोल तो काय काय. आणि बघा वा नजारा बघा. तर बघूया काय ऍक्टिव्हिटी करत असतील ते. हे करायचंय काय ऍक्टिव्हिटी बघायचंय? जेटस्की करायचंय?
हो.
तुला मूड आहे
हा, तू असेल तर. मी एकटी नाही जात.
पक्का ना? भिजतो पण.
अरे आपण भिजणारच आहे.
तर चला बघू, ट्राय करू. पाचशे रुपये कपलचे सांगतायत, ट्राय करू आपण.
आपण बार्गेनिंग करू ना थोडीशी काय.
हा तो चारशे रुपये बघू बघू.
हा.
ठीक आहे, एक मिनिट करतो करतो तुम्हाला फोन करतो. तिथं आहे ना आम्ही आता जेटस्की राईड करायचं ठरवलंय, संजना आणि मी, आणि व्हिडिओ आपले भाऊजी काढतील, तर ते बघा. ठीक आहे, चला.
मजा आया, बहुत मजा आया. खूप भारी वाटलं आणि खूप छान वाटलं, मजा आली.
तर गाईज आम्ही आहे ना मस्त की फोटोशूट वगैरे आणि व्हिडिओ वगैरे काढलेत आमच्या या या इंस्टाग्रामवर माझ्या भेटेल तुम्हाला फोटोज वगैरे व्हिडिओ. आणि बस झालं.
हे लोक एक नंबर.
हे बघा सनसेट पण झालेलं आहे मस्त आहे की पूर्ण खाली गेले. पळत पळत चाललोय. अरे पाण्यामध्ये नको. हे बाप रे बाप. हे. हे थांब, हे मोबाईल पडेल. बस बस. हे थांब ना. अरे पाणी भिजत, चड्डी भिजली. थांब. हे नको चड्डी. ए, पागल आहे का? काय भिजायचं ना मला जाम कंटाळा येतो. आणि हे बघा हे भिजतायत. या तुमची व्हिडिओ काढतो मी, चला घ्या. हे नाही प्लीज भिजत ना, मी व्हिडिओ काढतो. हे इथपर्यंत येतोय घे. गाईज हे बघा मस्त सूर्य बघा, वा एवढा भारी सनसेट गाईज बघा किती मस्त आहे. हो भाऊजी एवढा नका जाऊ, बस बस आतमध्ये नका जाऊ, बस जास्त इकडे या. परत परत गाईज बघा आम्ही इकडे मस्ती करतोय आणि इथं बघायचं चाललंय बघा इकडे एक गाईज बस जास्त नाही, मस्त मजा झालेली आहे सगळ्यांची. आणि एक व्हिडिओ बनवलेली आहे ती इंस्टाग्रामसाठी, ती माझ्या हँडलवर आपल्या आमच्या चौघांच्या इंस्टाग्राम हँडलवर दिसेल तुम्हाला.